नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फुलकळस येथे आलेलो आहोत उमाकांतजी कुबडे यांच्या शेतामध्ये. त्यांच्या शेतामध्ये त्यांनी महादेव इनोवेज कंपनीची महादेव ही व्हरायटी त्यांच्या शेतामध्ये लावलेली आहे. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की खूप छान व्हरायटी त्यांच्या शेतामध्ये आलेली आहे. आपण बघू शकता ही व्हरायटी कशा पद्धतीने आलेली आहे. याच्या जर आपण फांद्यांची संख्या पाहिली तर जवळपास याला 5 ते 6 फांद्या आपल्याला या ठिकाणी या व्हरायटीला दिसत आहेत. फांद्या तर आहेतच, त्याबरोबर ही व्हरायटी केसाळ असून तिला शेंगांची आपलं दाण्यांची जी संख्या आहे ती 3 आहे. 3 बरोबर काही शेंगांमध्ये 4-4 सोले त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. खूप छान अशी व्हरायटी फुलकळस रोडवर या ठिकाणी बहरलेली आहे. समोरील माहिती आपल्याला डख साहेब हे देतील.
तर फुलकळस या ठिकाणी कुबडे यांचा प्लॉट आहे, तर खूप चांगली आहे. तर कोरडवाहूच यांनी काय केलं, आपलं बेड केलं आणि 8 जूनला लावलेली खूप चांगली, खूप उतार येणार आहे. हिला 17-18 क्विंटल पर्यंत आवरेज यायलाच पाहिजे.
आणि ह्या व्हरायटीचं खास करून सांगायचं झालं तर ही कुठल्याही रोगाला बळी पडत नाही. येलो मोजॅक नाही, खोडकीड नाही, बुरशीजन्य आजार नाही आणि केसाळा असल्यामुळं आळीचा डंक बसत नाही. कारण एकदा शेंग लागली, आळी जरी पडली तर शेंगांना डंक लागत नाही. तुम्ही पाहू शकता एकाही शेंगाला डंक लागलेला नाही. जबरदस्त असा इनोवेज महादेवचा पाठीमागं प्लॉट आहे, एक नंबर मध्ये बसलेला आहे. तुम्हाला प्लॉट पण दाखवतो. असं नाही की माझ्या हातात एक झाड आहे, तुम्हाला असं वाटत असेल कडी काटाचं झाड उपटून आणलेलं आहे आणि दाखवत आहे, तर दाखवूया आपण मधला पण प्लॉट दाखवूया.
मदत पुढे नेऊन दाखव.
संपूर्ण प्लॉट एक या ठिकाणी बघू शकता.
हे बघू शकता, जबरदस्त असा फुटवा झालेला आहे, जबरदस्त अशा शेंगा लागल्या आहेत. कुठलंही झाड बघू शकता, जवळजवळ एका झाडाला 200 ते 250 शेंगा लागलेल्या आहेत. आम्ही मापल्यानंतर एक सरासरी सरी सांगायचं झालं तर 150 शेंग जरी पकडली तर शेतकऱ्यांना विचारल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं की 15 क्विंटलचे ॲव्हरेज मिनिमम येऊन जाईल. आणि हार्वेस्टिंगचा व्हिडिओ आपण सोडणार आहोत. धन्यवाद.